दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र भेटीचावड स्थान दर्शन. तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. सर्वज्ञांच्या वेळी येथे वडाचे झाड होते. त्या झाडाखालील हे स्थान होय. लीळा एक. मार्गी म्हाईंभटा भेटी. निर्गमन श्रवण. सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध काळात खरवंडीहून येळीला जात होते. त्यावेळी म्हाईंभट रुद्धपूरहून आले. सर्वज्ञांची व त्यांची रस्त्यातच भेट झाली. त्यानंतर सर्वज्ञांना येथे वडाच्या झाडाखाली आसन झाले. मग म्हाईंभटांनी सराळ्याहून रुद्धपूरला कसा गेलो, का गेलो, जाताना काय काय घडले व तेथे जाऊन श्रीप्रभूंना अनुसरलो याची सर्व माहिती सर्वज्ञांना सांगितली.
सोऽयं यो मे भक्ता व्यचति सर्वज्ञ श्री चक्रधर
उत्तरार्ध लीळा पाचशे पंच्याहत्तर. दोन. म्हाईंभटा वस्तुसंबंध निरूपण.
श्री चक्रधर स्वामी की जय.
उत्तरार्ध लीळा पाचशे शहात्तर. तीन. वटपत्रानेनी म्हाईंभटा कोपणे. उत्तरार्ध लीळा पाचशे सत्याहत्तर. दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र भेटीचावड स्थान दर्शन. तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. सर्वज्ञांच्या वेळी येथे वडाचे झाड होते. त्या झाडाखालील हे स्थान होय. लीळा एक.
श्री क्षेत्र भेटीचा वड
मार्गी म्हाईंभटा भेटी. निर्गमन श्रवण.
हे आता मुक्काम आहे आणि दुपारी.
सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध काळात खरवंडीहून येळीला जात होते. त्यावेळी म्हाईंभट रुद्धपूरहून आले. सर्वज्ञांची व त्यांची रस्त्यातच भेट झाली. त्यानंतर सर्वज्ञांना येथे वडाच्या झाडाखाली आसन झाले. मग म्हाईंभटांनी सराळ्याहून रुद्धपूरला कसा गेलो, का गेलो, जाताना काय काय घडले व तेथे जाऊन श्रीप्रभूंना अनुसरलो याची सर्व माहिती सर्वज्ञांना सांगितली. उत्तरार्ध लीळा पाचशे पंच्याहत्तर. दोन. म्हाईंभटा वस्तुसंबंध निरूपण. उत्तरार्ध लीळा पाचशे शहात्तर. तीन. वटपत्रानेनी म्हाईंभटा कोपणे. उत्तरार्ध लीळा पाचशे सत्याहत्तर. दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र भेटीचावड स्थान दर्शन. तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. सर्वज्ञांच्या वेळी येथे वडाचे झाड होते. त्या झाडाखालील हे स्थान होय. लीळा एक. मार्गी म्हाईंभटा भेटी. निर्गमन श्रवण. सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध काळात खरवंडीहून येळीला जात होते. त्यावेळी म्हाईंभट रुद्धपूरहून आले. सर्वज्ञांची व त्यांची रस्त्यातच भेट झाली. त्यानंतर सर्वज्ञांना येथे वडाच्या झाडाखाली आसन झाले. मग म्हाईंभटांनी सराळ्याहून रुद्धपूरला कसा गेलो, का गेलो, जाताना काय काय घडले व तेथे जाऊन श्रीप्रभूंना अनुसरलो याची सर्व माहिती सर्वज्ञांना सांगितली. उत्तरार्ध लीळा पाचशे पंच्याहत्तर. दोन. म्हाईंभटा वस्तुसंबंध निरूपण. उत्तरार्ध लीळा पाचशे शहात्तर. तीन. वटपत्रानेनी म्हाईंभटा कोपणे. उत्तरार्ध लीळा पाचशे सत्याहत्तर. दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र भेटीचावड स्थान दर्शन. तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. सर्वज्ञांच्या वेळी येथे वडाचे झाड होते. त्या झाडाखालील हे स्थान होय.
लीळा एक. मार्गी म्हाईंभटा भेटी. निर्गमन श्रवण. सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध काळात खरवंडीहून येळीला जात होते. त्यावेळी म्हाईंभट रुद्धपूरहून आले. सर्वज्ञांची व त्यांची रस्त्यातच भेट झाली.